सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 11वा श्लोक 25वा आणि ओवी क्रमांक 375 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक. दंष्ट्राकरालानी च ते मुखानि दृष्ट्वैव कालानलसन्निभानि दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास. अर्थात आणि तुझी दाढांनी विकराला झालेली प्रलयकालच्या अग्नीसारखी मुखे पाहूनच दिशांना मी जाणत नाही व मला सुख होत नाही. हे देवांच्या ईश्वरा, हे जगाच्या आश्रयभूत देवा, प्रसन्न हो. पै अखंड डोळ्यापुढे फुटले जैसे महाभयाचे भांडे, तैसी तुझी मुखे वितंडे पसरली देखे. जसे महाभयाचे सबंध भांडे फुटून आपल्या डोळ्यापुढे उघड दिसावे त्याप्रमाणे तुझी अकराळ विक्राळ मोठी तोंडे पसरलेली दिसतात. असो दात दाढांची दाटी न झांकवे मा दोंदो ओठी, सैंघ प्रळय शस्त्रांची या दाटकांटी लागली या जैशा. आणि आतील दात व दाढा यांची इतकी गर्दी झालेली आहे की त्या दोन्ही ओठांच्या आत मावत नाहीत. त्या योगाने चहूकडे प्रलयकालच्या शस्त्रांचे दाट कुंपण लावले आहे की काय असे वाटते. जैसे तक्षका विष भरले हो का जे काळरात्री भूत संचरले, किम अग्नेयास्त्र परजिले वज्राग्नी जैसे. तक्षक हा पूर्ण विषारी असून त्याच्या तोंडात जशी विषाचीच भर घालावी किंवा अमावास्येच्या रात्री भूतांचा संचार व्हावा अथवा प्रळयाग्नीने अग्नेयास्त्र परजावे. तैशी तुझी वक्त्रे प्रचंडे वरी आवेश हा बाहेरी ओसंडे, आले मरणरसाचे लोंढे आम्हावरी. त्याप्रमाणे तुझी विशाळ तोंडे असून त्यातून आवेश बाहेर उचंबळत आहे व त्या योगाने आमच्यावर मरणरूपी पाण्याचे लोंढेच आले आहेत की काय असे वाटते. संहार समयींचा चंडानिळू आणि महाकल्पांत प्रळयानळू, या दोही जै होय मेळू तै काय एक न जळे. सर्व ब्रह्मांडाचा नाश करणारा प्रळयाग्नी उद्भवला व त्याला प्रळयकाळचा प्रचंड वारा सहाय्य झाला तर तो काय जाळणार नाही? तैसी संहारके तुझी मुखे देखुनी धीरू का आम्हा पारुखे, आता भुललो मी दिशा न देखे आपण पे नेणे. त्याप्रमाणे संहार करणारी अशी ही तुमची तोंडे पाहून माझा धीर अगदी खचला व मी चक्रावलो. मला दिशांचीही भूल पडली व माझा मलाच विसर पडला. मोटके विश्वरूप डोळा देखिले आणि सुखाचे अवर्षण पडिले, आता जापाणे जापाणे आपुले अस्ताव्यस्त हे.
तुमचे विश्वरूप मी डोळ्यांनी पाहिले नाही, तोच त्यापासून होणारे सुख नाहीसे झाले. म्हणून हे तुमचे अवाढव्य रूप आता झाका महाराज. ऐसे करीसी म्हणोनी जरी जाणे, तरी हे गोष्टी सांगावी का मी म्हणे. आता एक वेळ वाचवी जी प्राणे, या स्वरूप प्रळयापासोनी. तुम्ही अशा रीतीने मला घाबरवाल असे जर माहीत असते तर मला विश्वरूप दाखवा असे तुम्हाला का म्हटले असते? तर आता ह्या आपल्या विश्वरूप प्रलयाग्नीपासून एक वेळ माझे प्राण वाचवा. जरी तू गोसावी आमुचा अनंता, तरी सुई ओढण माझी या जीविता, सांटवी पसारा हा मागुता महामारीचा. हे अनंता, तुम्ही जर आमचे खरोखर धनी आहात तर माझ्या मरणाच्या आड काहीतरी घालून मग हा महामारी रूपी तुमच्या विश्वरूपाचा पसारा आवरा. ऐके सकळ देवांची या परदेवते, तुवा चैतन्ये गा विश्व वसते, ते विसरलासी हे उपरते संहारू आदरिले. हे देवाधिदेवा, सर्व विश्वांचे वसतिस्थान असे जे तुम्ही ते सर्व जगाचे पालन करण्याचे विसरून त्याचा उलट संहार करू पाहता काय? म्हणून वेगी प्रसन्न होई देवराया, संहरी संहरी आपुली माया, काढी माते महाभया पासोनिया. म्हणून हे देवराया, लवकर प्रसन्न होऊन आपली माया आवरा आणि मला या मोठ्या भयापासून सोडवा. हा ठायवरी पुढत पुढती, तुंते म्हणी जे बहुवा काकुळती, ऐसा मी विश्वमूर्ती भेडका जाहलो. एवढा वेळपर्यंत पुष्कळ काकुळतीस येऊन तुमची जी वारंवार विनवणी करीत आहे त्याचे कारण या विश्वरूपाला पाहून मी घाबरलो आहे. जै अमरावतीये आला धाडा, तै म्या एकलेनी केला उवेडा, जो मी काळाची आही तोंडा वासी पून धरी. ज्यावेळेस अमरावतीवर राक्षसांची धाड आली होती त्यावेळेस त्यांचा पराभव मी एकट्याने केला. मी काळाच्याही तोंडात जाण्यास भीत नाही. परी तया अंतुल नव्हे हे देवा, एथ मृत्यूसही करुनी चढावा, तुवा आमुचाची घोटू भरावा या सकळ विश्वेसी. परंतु देवा, हे आपले विश्वरूप या गोष्टींपैकी नव्हे. या ठिकाणी मृत्यूवरही ताण करून सकल विश्वासहित आमचा घोट घ्यावा या हेतूने तुम्ही प्राप्त झाला आहात. कैसा नव्हता प्रळयाचा वेळू, गोखा तुची मिनलासी काळू, बापुडा हा त्रिभुवन गोळू अल्पायू जाहला. हे पहा, प्रलयकालाचा समय नसूनही प्रस्तुत तुम्ही रक्षणकर्तेच कालरूपाने प्राप्त झाल्यामुळे या बिचाऱ्या त्रिभुवन गोलाची 100 वर्षे आजच भरली आहेत.
आहा भाग्या विपरीता विघ्न उठिले शांत करिता, कटकटा विश्व गेले आता तू लागलासी ग्रासू. आहारे दैवा, तुझी गती किती विपरीत आहे. विश्वरूपाच्या दर्शनापासून शांती होईल अशा समजुतीने मी देवास विश्वरूप दाखवा म्हणून म्हटले, तर ते सुख न होता उलट विघ्न ओढवले. अरे रे देवा, आता मात्र हे विश्व बुडाले, कारण तूच त्याला ग्रासू लागलास. हे नव्हे मारोकडे सैंघ पसरुनिया तोंडे, कवळितासी चहूकडे सैन्ये इये. देवा, अहो, आपण अनेक मुखे पसरून या सर्व सैन्याला चहूकडून भक्षण करीत आहात, हे प्रत्यक्ष माझ्या दृष्टीस पडत नाही का? श्लोक 26वा. अमी च त्वा धृतराष्ट्रस्य पुत्रा सर्वे सहेवावनिपालसंघैः भीष्मो द्रोणः सूतपुत्रस्तथासौ सहास्मदीयैरपि योधमुख्यैः. अर्थात पृथ्वीपालाच्या संघासहवर्तमानच हे सर्व धृतराष्ट्राचे पुत्र, पितामह भीष्माचार्य, आचार्य द्रोणाचार्य, त्याचप्रमाणे आमच्याही धृष्टद्युम्नादी मुख्य योद्ध्यांसह हा सूतपुत्र कर्ण इत्यादी सर्व. नोहेती हे कौरवकुळीचे वीर, आंधळिया धृतराष्ट्राचे कुमर, हे गेले गेले सहपरिवार तुझिया वदनी. अहो, कौरव कुलातील वीर आणि आंधळ्या धृतराष्ट्राचे मुलगे हेच नव्हेत का? आहाहा, गेले गेले, सहपरिवार तुमच्या मुखात गेले. आणि जे जे यांचे नि सावाये आले देशोदेशींचे राये, तयांचे सांगावया जावो न लाहे, ऐसे सरकटीत आहासी. आणखी जे देशोदेशींचे राजे यांचे साह्य करण्याकरिता आले होते, त्यांचा निरोप माघारा सांगण्याकरिता देखील कोणी मनुष्य उरला नाही. अशा रीतीने तुम्ही सर्वांना गिळीत आहात. मदमुखाची या संघटा घेत आहासी घटघटा, आरणी हन थाटा देतासी मिठी. या रणात मोठ्या थाटाने हत्तींच्या समुदायांचे देखील घटघटा घास करीत आहात. जंत्रावरी चील मार पदातींचे मोगर, मुखांत भार हरपताती मा. बंदुकी तोफा यांचा मारा करणारे आणि पायदळांचे समुदाय यांच्या झुंडीच्या झुंडी तुमच्या मुखात नाहीशा होत आहेत. कृतांताची या जावळी जे एकची विश्वाते गिळी, तिये कोटीवरी सगळी गिळितासी शस्त्रे. कृतांताच्या तोडीची अशी अस्त्रे की ज्यापैकी एक देखील सर्व विश्वाचा नाश करील अशी कोट्यवधी तुम्ही गिळून टाकीत आहात. चतुरंगा परिवारा संजोडिया रहंवरा, दात न लाविसी मा परमेश्वरा, कैसा तुष्टलासी बरवा.
चतुरंग सेना तसेच घोडे जोडलेले रथ या सर्वांना दात न लावता गट्ट करीत आहात. तर देवा, यापासून तुम्हाला कसा संतोष वाटतो? हा गा भीष्मायसा कवणू, सत्य शौर्य निपुणू, तोही आणि ब्राह्मण द्रोणू ग्रासिलासी कटकटा. अहो, भीष्मासारखा सत्यवादी व शौर्य निपुण असा दुसरा कोण आहे? याला आणि हा द्रोण ब्राह्मण असून त्याला देखील आपण ग्रासून टाकले ना? आहा सहस्त्रकराचा कुमरू, येथ गेला गेला कर्णवीरू, आणि आमुचिया आघवयांचा केरू फेडिला देखे. अरे रे, अहो, सूर्यपुत्र जो महावीर कर्ण तोही गेला आणि आता आमच्याकडील योद्ध्यांची पाळी येऊन त्यांची अडचण नाहीशी केली. कटकटा धातया कैसे जाहले अनुग्रहायया, मिया प्रार्थुनी जगा बापुडिया आणिले मरण. हाय रे ब्रह्मदेवा, या प्रभूच्या प्रसादापासून ही काय अनन्वित गोष्ट घडत आहे की मी प्रभूची प्रार्थना करून बिचाऱ्या जगाला मारण्यास मात्र कारण झालो. मागा थोडी या बहुवा उपपत्ती, येणे सांगितली या विभूती, तैसा नसेची मा पुढती बैसलो पुसो. पूर्वी थोड्या बहुत प्रकारांनी प्रभूंनी आपल्या विभूती सांगितल्या, त्यावर समाधान मानावे, पण त्याप्रमाणे न करता न मानता विश्वरूप दाखवा म्हणून मी हट्ट धरून बसलो. म्हणून भोग्य ते त्रिशुद्धी न चुके, आणि बुद्धीही होणारा सारिखी ठाके, माझ्या कपाळी पिटावे लोके ते लोटेल काह्या. म्हणून भोक्तव्य चुकत नाही म्हणतात ती गोष्ट अगदी खरी आहे आणि बुद्धीही त्याप्रमाणेच होते हेही खरे आहे. लोकांनी आपल्या मरणाचे खापर माझ्या डोक्यावर फोडावे ही गोष्ट कशी चुकणार? पूर्वी अमृतही हाता आले, परी देव नसतीची उगले, मग काळकूट उठविले शेवटी जैसे. पूर्वी समुद्रमंथनाच्या वेळी अमृत हाताला आले असूनही देवांनी समुद्रमंथन बंद न करिता जास्ती इच्छा केली, तेव्हा शेवटी त्यांच्या हाती काळकूट विष आले. परी ते एक बगी थोडे, केलिया प्रतिकारा माझी वडे, आणि तिये अवसरींचे ते सांकडे निस्तरविले शंभू. परंतु तेही एक प्रकारे कमीच, शिवाय त्याचे निराकरण करण्यासारखे होते आणि त्या वेळचे ते संकट शंकरांनी दूरही केले. आता हा जळता वारा केवे टाळे, कोणाही विषा भरले गगन गिळे, महाकाळेसी के खेळे अंगवत असे. पण हल्लीचा जो हा विश्वरूपाचा प्रकार हा अग्नीस मदत करणारा वारा नसून प्रत्यक्ष पेटलेला वाराच आहे, तर त्याला कोण आवरील? तसेच सर्व गगनात जे विष पसरले आहे ते कोण गिळील व महाकाळाबरोबर खेळण्याचे कोणाचे सामर्थ्य आहे? ऐसा अर्जुन दुःखे क्षीणतू, शोचित असे जीवांतू, परी न देखे तो प्रस्तुतू अभिप्राय देवाचा.
ज्ञानेश्वर म्हणतात, याप्रमाणे अर्जुन दुःखाने शिणून मनातल्या मनात शोक करू लागला. परंतु असे विश्वरूप दाखविण्यातील देवाचा आशय काय आहे याचा विचार करीना. जे मी मारिता हे कौरव मरते, ऐसेनी वेंटाळीला होता मोहे बहुते, तो फेडावया लागी अनंते हे दाखविले निज. कारण मी मारणारा व हे कौरव मरणारे, उलट मोहाने तो व्यापून गेला होता. त्याचा तो मोह नाहीसा करण्याकरिताच श्री अनंताने आपले हे विश्वरूप दाखविले. अरे कोन्ही कोणा ते न मारी, एथ मीची हो सर्व संहारी, हे विश्वरूप व्याजे हरी प्रकटीत असे. अरे बाळा, कोणी कोणास मारीत नाही, तर या ठिकाणी सर्वांचा संहार करणारा मीच आहे, हे त्यांनी विश्वरूपाच्या निमित्ताने व्यक्त केले. परिवायांची व्याकुलता ते न चोजवेची पंडुसुता, मग आहा कंपू नव्हता वाढवीत असे. परंतु अर्जुनास हे न समजता तो व्यर्थ व्याकुळ झाला व उगीच मनात भीती धरू लागला. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.